शूरबाजी फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी लढले. उपस्थित मान्यवर, शिक्षक, पालक आणि माझी मंडळी आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणी, जय हिंद. आज 15 ऑगस्ट, भारताच्या स्वातंत्र्याचा पवित्र दिवस. आज आपण 78वा स्वातंत्र्य दिन साजरी करत आहोत. पण मित्रांनो, कधी थांबून विचार केला आहे का, ही स्वातंत्र्याची आवाज आपल्याला कोणामुळे मिळते? त्या क्रांतिकारकांच्या आठवणीने. आज अंगावर काटा येतो. भगतसिंग ज्यांनी या स्वतंत्र भारतात जाणे स्वीकारले, नाटेकर बंधू, सावरकर बंधू आणि नेताजी सुभाषचंद्र बोस आणि आदर्श स्वातंत्र्यासाठी आणि त्या आई जिने आपल्या एकुलत्या एक मुलाला जाऊ दे बेटा, देशासाठी मेलास तर मला गर्व वाटेल असं सांगितलं. हे स्वातंत्र्य मोफत मिळालं नाही. हे स्वातंत्र्य 150 वर्षांच्या गुलामगिरीनंतर आलेलं आहे. आपण आता मुक्त आहोत, पण खरा नवीन स्वातंत्र्य तेव्हाच साजरे लढू जेव्हा कुठल्याही कोपऱ्यातील शिक्षण घेईल, शेतकऱ्याचा मुलगा उपाशी झोपणार नाही आणि सैनिकासमोर केव्हा गोष्ट पुरता नसेल. आजच्या दिवशी या देशासाठी काहीतरी करायचं ठरवूया. कोणत्याही क्षेत्रात जा, पण भारताचे नाव उज्ज्वल करा. लक्षात ठेवा, देश फक्त झेंड्यात नसतो, आपल्या वागण्यात असतो. पण मित्रांनो, स्वातंत्र्याच्या पवित्र दिवशी हे एक वचन घेऊया. भारत मातेच्या कुशीत जन्मलो तर तिच्यासाठी झुका, तर तिच्यासाठी झुका. जय जवान, जय किसान, जय भारत, जय संविधान, जय हिंदुस्तान.